आज आपण आपल्या शेडचे पत्रे बुक करण्यासाठी ना संगमनेरला जाणार आहोत बरं का. तर मग सकाळी सकाळी अगोदर आहे ना डायरेक्ट आपल्या गोंड्यांच्या वावरात गेलो, तिथं आपल्याला खत टाकायचं होतं. आता आपलं खत टाकायचं काम तर चालूच होतं बरं का. तिथं आपली मित्र कंपनी पण आली होती आपल्या बुडख्या म्हणजे आपले गोंडे पाहायला. मग काय खतबीत टाकून घेतलं आणि मोटरी चालू करून दिल्या. म्हणलं चला आता टाईम झाला आपल्याला संगमनेरला जायचंय पत्रे पाहण्यासाठी. तर मग काय इकडे गुलेवाडीला आलो, लाईक ललित एंटरप्राइजेस म्हणजे तिथे ना सगळे नामांकित म्हणजे एकदम जबरदस्त एव्हरेस्ट कंपनी आहे ना, त्याचे पत्रे भेटतात बरं का. आता आपण आपल्या शेडसाठी ना दहा फूट आणि आठ फूट असे पत्रे वापरणार आहोत. तर मग आपल्या शेडची लांबी दोनशे आणि आपल्याला पत्रे पण मोकार लागते हो, म्हणजे का अडीचशे पत्रे घेतले बरं का आपण आज. तर मग काय पत्रे बित्रे बुक करून टाकले बरं का. तर आपल्या दोन लक्ष्मी म्हणजे आणून समजून आपली बाबांना म्हणे वडे खायचे आपल्याला, म्हणले चला वडे खाऊ नाही का. तर मग काय वडे बिडे खाले, म्हणलं गाडीच्या पेट्रोल पाण्याचं बघावं लागतं. मग गाडी पण लोड करून घेतली बरं का. आणि घरी आलो, घरी आलो तर म्हणलं चला क्वाक बिंग व्हायला, हे क्वाक निसटून ते पाणी डायरेक्ट त्या कडाला गेलं बरं का. हे क्वाक दमनी काढते नाही भाऊ. मग काय म्हणलं तो क्वाक बिक बसून घ्यावा मस्तपैकी. आता क्वाक बसवता बसवता आपली तर आंघोळच झाली होती बरं का, म्हणजे पूर्ण वल्ल झालो होतो. मग काय तो क्वाक बसवला बिसवला डायरेक्ट तिकडे रोपाच्या वावरात गेलो बरं का. तिकडे पण आपलं पाणी चालू होतं. मग तिथले क्वाक बिक बिंगवले आणि सकाळी आपण जे खत टाकलं होतं ना बुडख्यांना, तिथलं वा इथं वावरामध्ये आलो तो वावर डायरेक्ट ओव्हरलोड म्हणजे पूर्ण ओव्हरफ्लो झालं बरं का, पाणी एकदम.